नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत चाळीसगाव म्हैस मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आज शनिवारचा बाजार असतो सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत हा बाजार चांगल्या पद्धतीने भरतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला मित्रांनो आपल्या जाफराबादी नॉर्मल गिरमध्ये आणि गावरान म्हशी पाहायला भेटणार आहे तुम्हाला या ठिकाणी. आणि जी खरेदी असते मित्रांनो, ही गुजरात जंगलची पण असते, बाकी धुळे मार्केटची पण असते आणि बाकी खेड्यापाड्याची पण असते. या ठिकाणी शेतकरी बांधव पण येतात आणि व्यापारी पण येतात. तुम्हाला आता म्हशी वगैरे दाखवतो, तुम्ही पाहू शकता चॅनलच्या माध्यमातून. हे पहा, इकडे भरपूर म्हशी आलेल्या आहेत. इकडे दोन जोडा आहे, मोठ्या मापाचा जोडा आहे मित्रांनो, पाहू शकता. पहा, एक नंबर क्वालिटीचा जोडा आहे. इकडे पण आलेले आहेत भरपूर शेतकऱ्यांच्या म्हशी आहेत, व्यापाऱ्यांच्या पण आहेत. हे पहा, इकडे वेलेली म्हशी आहेत. इकडे काय किंमत आहे वाले? कोण आहे इकडे? काय किंमत आहे?
एक लाख रुपये
एक लाख रुपये किंमत आहे. बाजारामध्ये कोणी शेतकरी बांधवांनी मागितली का?
मागितले पंच्याऐंशी हजार.
कितीपर्यंत? पंच्याऐंशी पर्यंत मागितली. अं, गाभण आहे का?
गावाने आठ दिवस.
किती दिवस घेणार आता हे? आठ दिवस घेणार आहे. कितीपर्यंत द्यायची फायनल आपल्याला हे?
पंच्याण्णव पर्यंत.
पंच्याण्णव पर्यंत. कुठले आपण?
पिंपरखेड.
पिंपरखेडचे शेतकरी बांधव आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. पंच्याण्णव पर्यंत आपल्याला द्यायची. अं, नऊ दहा दिवस बाकी गेला आता. तर वेल्यानंतर काय दूध देणार दोघा टाइमला अंदाज?
चौदा लिटर.
चौदा लिटर देणार का? हे पहा मित्रांनो, शेतकरीचे म्हशी आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो, पाहू शकता आपण. क्वालिटी वगैरे चांगली आणि शेतकऱ्याची म्हशी मित्रांनो, तर नक्की खरेदी करा. किती वेंदा वेणार आहे? किती वेंदा जाणार आता?
तिसऱ्या वेळेस.
तिसऱ्या वेताला आहे का? ही पण आपली का? काय किंमत याची वाली? हे तिथे पण लाख रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये होईल कमी जास्त?
होऊन जाईल.
होईल ना? काही मागणी वगैरे केली का याची वाली मग?
मागितली तिला पंच्याहत्तर.
ही पण गाभण आहे का?
हा, गाभण.
किती दिवस घेणार आहे माता ही?
आठ एक दिवस.
आठ एक दिवस घेणार आहे ते. तर शेतकरी बांधवांनो, ही पण लाख रुपये किंमत सांगतात. व्यवहारामध्ये हिची कमी होणार आहेत. अं, दोन म्हशी आणलेले आहेत त्यांनी विक्रीसाठी. ज्या पण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
माझं नाव अण्णासाहेब फकीरराव भोसले.
Mobile number?
सत्तर तीस बावीस ब्याऐंशी पस्तीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर या म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. म्हशींची क्वालिटी चांगली आणि मेन म्हणजे शेतकऱ्याच्या म्हशी, तर नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा शेतकरी बांधवांनो. इकडे पण एक म्हशी, काय किंमत आहे वाली?
ऐंशी हजार.
सांगायला ऐंशी हजार रुपये. काही बाजारात मागणी वगैरे?
चालू आहे.
कितीपर्यंत मागू राहिले?
साठ पासष्ट.
साठ पासष्ट पर्यंत. कितीपर्यंत द्यायची आपल्याला ही?
बघू आता जसे रेट आले तसे देऊ.
जसं गिऱ्हाईकाला तसं. बरोबर. आता गाभण आहे का?
जनलेली.
जनलेली. आता काय देते दोघा टाइमला आता ही?
दहा लिटर दूध.
दहा म्हणजे एका टाइमला पाच, दोघा टाइमला दहा देते. आता किती वेळा जनली आता ही? पहिल्यांदा आहे. जवान एकदम पहिला रू मित्रांनो, पाहू शकता पहिल्यांदा जनलेली आणि दोघा टाइमला पाच पाच देते. बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट की आम्हाला पहिला रू दाखवा. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी वगैरे चांगली आणि शेतकऱ्याची म्हशी. हे पहा, हे पाहू शकता आपण या ठिकाणी.
तर दादा, आपलं नाव, नंबर सांगा बरं.
नाव तुकाराम मुदामाळी.
कुठले राहणार आपण?
आपण बांबरवाडी.
बांबरवाडीचे. Mobile number?
सत्याहत्तर झिरो नऊ बारा चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर नक्की खरेदी करा. पाहू शकता आपण, म्हशीची क्वालिटी वगैरे चांगली, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये म्हशी आणलेल्या असतात. आणि अं, चाळीसगावचा बाजार हा शनिवारचा बाजार असतो, चांगल्या प्रकारचा बाजार असतो मित्रांनो. पाहू शकता, इकडे पण आलेली. काय हो किंमत काय वाली?
एक बीस.
एक लाख वीस हजार रुपये. किसने मंगी हो मंडी में?
हाँ, म- मंडी में मंगी जा रही दादा.
कितने तक मंगी?
नव्वद की, पंचानवे की.
नव्वद तक. गाभन है क्या?
हाँ.
कितना दिन लगे अभी?
आठ दिन लेंगे.
आठ दिन लगी है. क्या दूध देंगे दोनों टाइम का?
हाँ, दस बारह लीटर.
दस बारह देंगे. और कितने जापे में अभी?
अभी तीसरे में.
तिसरे जापे में. बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता, तिसऱ्या जापेला आहे. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी, चांगल्या क्वालिटीची असतात. आणि जर कोणाला खरेदी करायचं, आपला नावावर मोबाईल नंबर बोलतो.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस त्रेपन्न चौऱ्याहत्तर.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. दादा नमस्कार, कुठले आपण?
रांजणगाव.
शेतकरी का?
शेतकरी.
काय किंमत लावली म्हशीचे?
म्हशीचे सांगा सत्तर हजार रुपये, द्यायचे साठ हजार रुपये.
सांगायला सत्तर आहे, द्यायला साठ.
हा
काही बाजारामध्ये मागणी वगैरे?
हा पण बावन्न त्रेपन्नची मागावर.
कितीपर्यंत? बावन्न त्रेपन्न पर्यंत मागितली गेली.
हा, साठ हजार द्यायची.
तर फायनल मग साठ हजाराला मध्ये यायची आपल्याला. गाभण आहे काही?
पंधरा, हा, पंधरा वीस दिवस गेले त्याला.
पंधरा दिवस घेणार आहे. काय वेळेनंतर काय दुधाची कॅपॅसिटी असणार आहे?
ती दिली साडेचार पाच दिले का टायमाला.
साडेचार पाच एका टाइमला, मग दोघा टाइमला आठ एक देणार आहे.
आठ हजार नाही.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर आपला नाव नंबर सांगा बरं.
इला सरी सोनवणे.
कुठले राहणार आपण?
रांजणगाव.
रांजणगावचे. Mobile number?
त्र्याऐंशी झिरो आठ एक्केचाळीस सत्तावन्न त्र्याऐंशी.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून. आज मी असं तुम्हाला शेतकऱ्यांच्या म्हशी दाखवणार आहे. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता, शेतकऱ्याची क्वालिटी वगैरे चांगली. या पुढे घ्या तर. पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, इकडे पण आहे. दादा, काय किंमत आहे?
तिचे नव्वद हजार.
कुठले आपण राहणार?
सावखेडा, तालुका पाचोरा.
सावखेड्याचे. बरोबर. काही बाजारामध्ये मागणी केली कोणी?
नाही अजून, आता आलो.
नाही का? किती वेळा जनली आता ही?
तिसऱ्याना.
तिसऱ्या वेताला आहे. काय दुधाला काय दोघा टाइमला ते?
चार चार लिटर.
चार चार देते. काही बाजारात काही अजून मागणी झाली नाही. तर कितीपर्यंत द्यायची फायनल आपल्याला?
नाही. पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पर्यंत देऊ आणखी पंच्याऐंशी किंवा ऐंशी पर्यंत द्यायची आपल्याला. हे पहा मित्रांनो, शेतकऱ्याची म्हशी. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहोत. आपलं नाव नंबर सांगा बरं.
राहुल सोनवणे, नव्वद बावीस त्रेपन्न चौवेचाळीस नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायचं असेल तर तुम्ही या, कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता आपण या ठिकाणी तिसऱ्या वेताला जनलेली. इकडे पण आहे. दादा नमस्कार, कुठले आपण राहणार?
नमस्कार दादा. वरकडं.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
काय किंमत लावली मग म्हशीची?
हिची पासष्ट आले ते देऊन द्यायची.
पासष्ट मध्ये द्यायची आपल्याला.
हा.
काही कोणी मागितली का मार्केटमध्ये?
हा, मागावर आली.
कितीपर्यंत?
साठ पर्यंत मागवली.
साठ पर्यंत. गाभण आहे की?
हा.
गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
किती दिवस घेणार आता हिला?
आता चार पाच दिवस.
चार पाच दिवस. काय कॅपॅसिटी असणार दुधाची मग?
दुधाची चार चार आठ लिटर, आठ लिटर दूध तुला.
चार चार, दोघाचे आठ लिटर असणार आहे का?
हा हा.
किती अंदाज जाणार आहे ताई?
हे दोन चार दिवस गेले.
घ्या बरं पुढे घ्या बरं. हे पहा मित्रांनो, मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. शेतकऱ्याची म्हशी आणि व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत ते. ही पण आपली का?
हा या.
काय किंमत आहे वाली?
हा, पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. काही मागणी वगैरे?
हा, मागणी ना चाळीस बेचाळीस.
चाळीस किंवा बेचाळीसला मागू राहिले.
हा.
शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
कुठले राहणार आपण?
जुवाडी.
दिवारेडीचे.
हा हा, नऊ महिन्याची गाभण आहे.
काही गाभण आहे का मध्ये? नऊ महिन्याची गाभण आहे का?
हा.
बरोबर. तर कितीपर्यंत होईल तरी फायनल?
चाळीस पर पंचेचाळीस पर्यंत देऊ टाकू आपण.
पंचेचाळीस पर्यंत द्यायची मित्रांनो शेतकऱ्याची म्हशी. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आता नऊ महिन्याची गाभण आहे. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
एकोणनव्वद नव्याण्णव बावीस पंच्याण्णव चौऱ्याण्णव.
बरोबर. दादा, आपलं नाव नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तीनशे नऊशे पंधरा.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता मार्केटमध्ये. चांगली व्यापारी व्यापारींचा आणि शेतकऱ्यांच्या म्हशी पण आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर केलेल्या आहेत. तर नक्की या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पहा बाजार कसा भरलेला आहे. बरेच म्हशी आपण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. बरेच शेतकऱ्यांच्या मला कमेंटही असतात की आम्हाला शेतकऱ्यांच्या म्हशी दाखवा. तर आपण चॅनलच्या माध्यमातून आज पूर्ण शेतकऱ्यांच्या म्हशी तुम्हाला कव्हर केलेल्या आहेत. तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करायचा मित्रांनो. कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकरी बांधवांच्या म्हशी दाखवतो आणि या ठिकाणी किमती कशी असतात, किती वेंदा असतात मित्रांनो, पूर्ण दुधाची कॅपॅसिटी वगैरे पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेला असतो. हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला मित्रांनो गावरान म्हशी, जाफराबादी, मुर्रा अशा प्रकारच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटेल. तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.